गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या बातम्या.
कोल्हापूर हरिपूजापुरम नागाळा पार्क येथे राहणारे आशिष अंबादास देशमुख यांच्या राहत्या घरात सहा लाख एकोणसाठ हजार सातशे पन्नास रुपये किमतीचे दागिने चोरीस गेले होते. या चोरीचा छडा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने लावला असून या चोरी प्रकरणी देशमुख यांच्या घरात मोलकरीण म्हणून काम करणारी सिद्धवा लिंगाप्पा ग गरगद वय वर्ष चाळीस, राहणार नागाळा पार्क हिला ताब्यात घेतले आहे. तिच्याकडून चार लाख पंच्याण्णव हजार नऊशे पन्नास रुपये किमतीचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार अमित सर्जे, कृष्णात पिंगळे, विलास किरोळकर, संजय पडवळ, बालाजी पाटील, महिला पोलीस अंमलदार तृप्ती सोरटे, प्रज्ञा पाटील, हंबीर अतिग्रे यांनी केली आहे. देशमुख यांच्या घरात कोण नसताना त्यांनीही त्यांनी त्यांनी ही चोरी केली होती. आठ वर्षापासून त्यांच्या घरात काम करत असल्यास चोरीस गेलेल्या दागिन्यांपैकी सोन्याच्या पाटल्या, सोन्याचे बिलवर, चार सोन्याचे टॉप्स, एक जोड असा एकूण शहात्तर पॉईंट तीन ग्रॅम वजनाचे चारशे पंच्याण्णव हजार नऊशे पन्नास रुपये किमतीचे दागिने सापडले आहेत. तिने चोरीची कबुली दिली असून ती मुळशी बेडसूळ, तालुका सौंदती, जिल्हा बेळगाव येथील असून ती नागाळा पार्क येथे राहते. या प्रकरणाचा अधिक तपास शाहूपुरी पोलीस करीत आहेत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.